राज्यात एकूण 506 रेल्वे प्रकल्पांचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन. वंदे भारतचे डबे बनवणाऱ्या मराठवाडा रेल्वे कारखान्याचं देखील लोकार्पण. 500 गाड्यांचा ताफा घेऊन डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील मातोश्रीवर. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात केला पक्षप्रवेश. दिल्लीतील संयुक्त किसान मोर्चाकडून रामलीला मैदानावर किसान पंचायत, संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांना आमंत्रित. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आज यवतमाळ दौऱ्यावर. राळेगाव आणि पुसदमध्ये घेणार सभा. गवळींच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये शासकीय कागदपत्रावर आईचे नाव बंधनकारक असेल हा एक सर्वात मोठा निर्णय काल घेण्यात आला. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज नंदुरबारमध्ये करणार प्रवेश. 17 मार्च रोजी मुंबईतील शिवाजी पार्कमध्ये यात्रेचा होणार समारोप. राहुल गांधींच्या न्याय यात्रेत शरद पवार आणि संजय राऊत होणार सहभागी. 24 तारखेच्या चांदवडमधल्या सभेला राहणार उपस्थिती. अमरावती जिल्ह्यातील कमानीचा वाद चिघळला. आयुक्तालयाबाहेर झालेल्या दगडफेक प्रकरणी 27 पोलीस कर्मचारी जखमी, तर 25हून अधिक आंदोलकांवर गुन्हे दाखल. मराठा आंदोलकांनी बीडसह संपूर्ण राज्यात झालेल्या हिंसाचार प्रकरणी राज्य सरकारने आता त्यांच्या विरोधात STI चौकशी स्थापन केलेली आहे. जर विधानसभा अध्यक्षांनी 4-5 पक्ष बदललेले असतील तर त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. घटनातज्ञ उल्हास बापट यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णयावर नाव न घेता नार्वेकरांवर टीका. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.